नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, agri Stack म्हणजे Shetkari olakhpatr, त्याला आपण farmer ID देखील म्हणतो. तर हा farmer ID मित्रांनो शासनाने शेतकऱ्यांच्यासाठी कंपल्सरी केलेला आहे. farmer ID असल्याशिवाय मित्रांनो शेतकऱ्याला कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ हा आता भेटत नाही. मित्रांनो, ही जी farmer ID किंवा agri Stack ही योजना आहे ते मित्रांनो केंद्र शासनाने संपूर्ण देशामध्ये राबवलेली आहे व या योजनेसाठी मित्रांनो शासनाने तब्बल 2847 कोटी रुपये खर्च देखील केलेला आहे व हा farmer ID अतिशय महत्त्वाचा असून याद्वारे शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ देखील देता येणार आहे. Agri Stack कार्डला मित्रांनो शेतकऱ्यांच्या शेतजमिनीची माहिती ही आधारशी संलग्न करून जोडली जाणार आहे. तसेच शेतकऱ्यांच्या पिकांची माहिती असेल, उत्पादनाची माहिती असेल किंवा शेतीची अनेक विविध माहिती असेल ही फार्मर IDद्वारे मित्रांनो जोडली जाणार आहे. तसेच या फार्मर IDमुळे मित्रांनो शेतकऱ्यांना हवामानाचा सल्ला असेल किंवा विविध योजनांची माहिती असेल याची माहिती देखील मित्रांनो शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसेच फार्मर IDमुळे मित्रांनो पीक विमा असेल, पीक नुकसान भरपाई असेल किंवा शासनाच्या विविध योजनांचा लाभ असेल, DBTद्वारे घेण्यात येणारा लाभ असेल, हा सर्व आता मित्रांनो फार्मर IDमुळेच शेतकऱ्यांना मिळणार आहे. या फार्मर IDला मित्रांनो शेतकऱ्यांच्या शेतजमिनीची माहिती, उत्पादनाची माहिती तसेच शेतीची विविध माहिती जोडली जाणार आहे व या फार्मर IDमुळेच मित्रांनो आता शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ हा भेटणार आहे. त्यातील पहिला लाभ म्हणजे मित्रांनो शेतकऱ्यांना आता KCC card भेटणार आहे, म्हणजे मित्रांनो किसान क्रेडिट कार्ड. तर हे कार्ड मित्रांनो शेतकऱ्यांना खूप महत्त्वाचं असणार आहे. यातून शेतकऱ्यांना आर्थिक मदत होणार आहे व हे जे कार्ड आहे ते मित्रांनो शेतकऱ्यांना शासनाकडून आता उपलब्ध करून दिले जाणार आहे. व या कार्डवरती मित्रांनो पहिल्यांदा हेक्टरी 1,67,000 एवढी रक्कम शेतकऱ्यांना मिळत होती, परंतु आता त्यामध्ये शासनाने बदल केला व ती 3 लाखापर्यंत वाढवण्यात आली होती. आता त्यात देखील सुधारणा करून मित्रांनो 5 लाखापर्यंत आता त्याची मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो शेतकऱ्याला एक रकमी सुरुवातीलाच 5 लाख रुपये त्याच्यावरती दिले जात नाहीत, तर सुरुवातीला शेतकऱ्याला 50% रक्कम किसान कार्डवरती ॲड करून दिली जाते व शेतकऱ्याचा आर्थिक व्यवहार पाहिल्यानंतर त्याच्यामध्ये वाढ करून त्याची मर्यादा 5 लाखापर्यंत वाढवली जाते. तर आता हे कार्ड मित्रांनो शेतकऱ्यांना कसे भेटणार? तर मित्रांनो, शासनाने जनसमर्थ पोर्टल हे विकसित केलेलं आहे, परंतु त्याच्यावरती मित्रांनो नोंदणी होत नव्हती. पोर्टलचे काम सुरू असल्याने एरर येत होता. परंतु मित्रांनो, 1 ऑगस्टपासून हे पोर्टल सुरळीत सुरू होईल असे शासनाने सांगितलेलं आहे व 1 ऑगस्टनंतर पोर्टल व्यवस्थित सुरू झाल्यानंतर शासनाचे रजिस्ट्रेशन होऊन, व्हेरिफिकेशन होऊन तेथून मित्रांनो सर्व शेतकऱ्यांना KCC कार्डसाठी आता अप्लाय करता येणार आहे. हे जनसमर्थ पोर्टल मित्रांनो 1 ऑगस्टपासून सुरू होणार आहे व याचा लाभ शेतकऱ्यांना भेटणार आहे. असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.